नमस्कार, मी सानिया स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण श्रावण महिन्यामध्ये शिवलीलामृत पोथी पारायण कसे करावे, त्याचे फळ काय आहे आणि 7 दिवसीय शिवलीलामृत पोथी पारायण कसे करावे, त्याचे नियम, अटी आणि खास टिप्ससह हा व्हिडिओ मी तुमच्यासमोर घेऊन आलेले आहे. त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. भगवान शंकरांचा महिमा सोबतच अध्यात्माच्या दृष्टीने अत्यंत पवित्र मानल्या जाणाऱ्या श्रावण महिना हा 26 जुलैपासून सुरू होत आहे. श्रावण महिन्याच्या अगदी सुरुवातीच्या दिवसापासूनच भाविक भक्त भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी पुराण वेदांमध्ये सांगितल्याप्रमाणे आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी आराधना करत असतात. याच पवित्र श्रावण महिन्यात भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी त्यांची कृपादृष्टी सदैव आपल्यावर असावी, आपली दुःख, रोग, चिंता हटावी यासाठी पुराणांमध्ये श्रावण महिन्याच्या पूर्वकालात शिवलीलामृत पोथीचे पारायण करण्यास सांगितले आहे. हे पारायण केल्याने काय फळ मिळते व या श्रावण मासाच्या पर्वकालात हे पारायण कसे करावे हे या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. शिव म्हणजे देवांचे देव महादेव अर्थात भगवान शंकर हे कलियुगात श्रेष्ठ देवता मानले आहे. वेद अनुपुराणात याचा उल्लेख देखील आहे. मनुष्य जन्म घेतलेला प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात दुःख संकटे असतातच. याच दुःख संकटातून आयुष्याची वाट सापडून योग्य दिशा मिळावी, आपलं जीवन सार्थ व्हावे यासाठी भगवान शंकरांना शरण जावे आणि याच श्रावण महिन्याच्या या पवित्र पर्वात शिवलीलामृत पोथीचे पारायण करावे असे संत महात्मे देखील सांगतात. शिवलीलामृत पोथीच्या 15 अध्यायांपैकी प्रत्येक अध्यायात आपल्याला जीवनातील प्रत्येक प्रश्नांची उत्तरे मिळतात. प्रत्येक अध्यायातून नेमकं काय फळ मिळतं हे आपण आता पाहूया. शिवलीलामृत सप्ताह पारायण म्हणजे 7 दिवसाचे पारायण कसे करावे हे आता पाहूयात. कोणत्याही सोमवारी सकाळी किंवा सायंकाळी शंकराच्या मंदिरात जाऊन किंवा आपल्या घरातील शिवपिंडीवर 11 बेलाची पाने पिंडीवर वाहावीत व शंकराचे यथाशास्त्र दर्शन घेऊन मी भगवान शंकरांना प्रसन्न करून शांती, समाधान, आनंद आणि जी काही मनोकामना आहे, जी काही इच्छा तुम्हाला बोलायची आहे ते बोलून दाखवायचे आहे प्राप्त करण्यासाठी श्री शिवलीलामृत पोथीचे 7 दिवसात पारायण करणार आहे. तरी हे कार्य भगवान श्री शंकरांनी कृपा करून पूर्ण करून घ्यावे अशी प्रार्थना करावी व तिथे किंवा स्वतःच्या घरी येऊन रात्रीच्या भोजनापूर्वी शिवलीलामृत पोथी वाचावी. शिवलीलामृत पोथी पारायणाचे वार कसे असावेत? सोमवार अध्याय पहिला आणि दुसरा, मंगळवार अध्याय तिसरा आणि चौथा, बुधवार अध्याय पाचवा आणि सहावा, गुरुवार अध्याय सातवा आणि आठवा, शुक्रवार अध्याय 9वा आणि 10वा, शनिवार अध्याय 11वा आणि 12वा, रविवार अध्याय 13वा, 14वा आणि 15वा अशा प्रकारे हे अध्याय तुम्हाला पठण करायचे आहे. हे 7 दिवसाचे पारायण तुमचं पूर्ण होऊन जाईल. आता महत्त्वाचं म्हणजे कोणत्या नियम अटी आहेत हे आता जाणून घेऊयात. पारायण करताना दिवा तेवत ठेवायचा आहे. पारायण संपल्यानंतर शंकराच्या मंदिरात जाऊन शंकरापुढे यथाशक्ती तांदूळ व दक्षिणा ठेवावी. शिवभक्त ब्राह्मण किंवा साधूला दक्षिणा व पांढरे शुभ्र वस्त्र दान द्यावे. गरजू व्यक्तींनाही मदत करावी. पोथी मोठ्याने वाचावी, कारण ती इतरांनीही ऐकली पाहिजे, त्यांनाही याचं फळ मिळालं पाहिजे. ग्रंथ वाचन पूर्ण झाल्यानंतर 108 वेळा ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. शक्य झाल्यास हा मंत्र रोज अध्याय पाठन केल्यानंतर रोज 108 वेळा या मंत्राचा जप करावा. शिवलीलामृताच्या प्रत्येक अध्यायात आपल्याला जीवनाचे सार शिकवले आहे, जीवन कसे जगायचे हे शिकवले आहे. तर प्रत्येक अध्यायामध्ये थोडक्यात त्याचं काय शिकवलेलं आहे हे आपण जाणून घेऊयात. भगवान शंकरांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी शिवलीलामृत पोथी पारायण करावे. शिवलीलामृत पोथीचा पहिला अध्याय वाचला तर आपल्याला आपल्या सद्गुरूंचे आशीर्वाद प्राप्त होतात आणि दुसऱ्या अध्यायात आपल्याला शिवभक्तीची अनुभूती प्राप्त होते. तिसऱ्या अध्यायातून आपल्याला पापांची क्षालन होऊन जीवनाला सद्मार्गाची दिशा मिळते. चौथ्या अध्यायाने शिवपूजनाचे यथोचित फळ प्राप्त होऊन आपल्यावर येणारी आपत्ती टळेल. पाचव्या अध्यायातून आपल्याला येणारी संकटे हरतील व आपले गतवैभव आपणास पुन्हा प्राप्त होईल. सहाव्या अध्यायाच्या पठणाने स्त्रियांचे अकाली वैवद्य टळेल, त्यांना उत्तम आरोग्याची प्राप्ती होईल. सातव्या अध्यायाच्या पठणाने शिवशंकरांची कृपा होऊन मृत्यूवर मात करता येईल. आठव्या अध्यायातून संकटे, शारीरिक व्याधीतून सुटका मिळेल. नवव्या अध्यायातून पूर्वजन्माची स्मृती होऊन या जन्माचा उद्धार होईल. दहाव्या अध्याय पूर्ण झाल्यानंतर उमा महेश्वराच्या कृपेने प्रिय व्यक्तीची प्राप्ती होऊन जीवनाला एक नवी दिशा मिळेल.
11व्या अध्यायानंतर अपमृत्यू टळेल, हितशत्रूंचे बळ कमी होईल, प्रतिष्ठा मान सन्मान वाढेल. 12व्या अध्यायानंतर आपल्या कुटुंबातील मृत आत्म्यांना सद्गती प्राप्त होईल, परिवारातील भूत पिशाची बाधा नष्ट होईल. 13व्या अध्यायातून अध्यात्माची गोडी लागेल, अडकलेली कामे मार्गीही देखील लागतील. 14व्या अध्यायातून गुरुकृपा लाभेल, याचसोबत विद्येची प्राप्ती होईल. शिवलीलामृतातील 15व्या अध्याय हा कथेचा संपूर्ण सार आहे. या अध्यायाच्या पठणाने पोथीच्या पारायणाची सांगता होईल व आपण केलेले पारायण सुफल पूर्ण होईल. आशा करते की तुम्हाला व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण आपल्या चॅनलवर श्रावण महिन्यामध्ये शिवमूठ तांदूळ कसे वाहावे आणि सोमवारी व्रत कसे करावे, श्रावणमध्ये व्रत कसे करावे अशा प्रकारे अनेक व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती घेऊन येणार आहे. त्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकन नक्कीच प्रेस करा, कारण तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल, सगळ्यात पहिला व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.